आज सोमवारचा दिवस आणि मुंबईकरांसाठी हळहळ करणारी बातमी जी आहे ती समोर आली होती. ती म्हणजे असं की सेंट्रल रेल्वेवर मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ एक अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये निष्पाप लोकांचा जो आहे बळी गेलेला आहे. अर्थातच या अपघातामुळे जे आहे सगळीकडे चर्चा रंगली, थोडंसं काहीसं राजकीय वातावरण देखील पेटून आलं, पण याला जबाबदार कोण हा अत्यंत महत्वाचा प्रश्न जो आहे तो ठामपणे विचारला जात होता. त्यानंतर रेल्वे प्रशासनाची पत्रकार परिषद झाली, त्यांनी त्याच्यात सांगितलं देखील की कशा पद्धतीने येणाऱ्या काळात बदल करण्यात येणार आहेत. पण आज संध्याकाळचं मात्र काहीसं चित्र वेगळं होतं, कारण की हा अपघात आज सोमवारच्या दिवशी सकाळी झाला आणि संध्याकाळच्या वेळेस मात्र पुन्हा एकदा चाकरमानी आपल्या घरी जायला निघाले. पुन्हा एकदा तीच गर्दी, पुन्हा एकदा तसंच लटकत जाणं. मुंबईकर हा काही थांबला नाही. अर्थातच मुंबई ही थांबत नसतेच, पण तरी देखील एक वेगळीच शांतता जी आहे तिन्ही रेल्वे मार्गावर आज दिसून आली होती. अर्थातच हार्बर मार्गावर देखील अनेक प्रवासी असतात संध्याकाळच्या वेळेस प्रवास करणारे आपल्या घरी जात असताना, आणि पश्चिम रेल्वे मार्गावर पण तसंच. पण सेंट्रल रेल्वे आणि हार्बर रेल्वेवर काहीसं वेगळंच चित्र होतं. प्रत्येक लोकल डब्यामध्ये जो एक वेगळाच उत्साह असतो, एक वेगळीच गप्पा शप्पा असते, ती कुठेतरी शांत जी आहे ती झालेली होती. आणि प्रत्येकाच्याच चेहऱ्यावर जी आहे एक भीती होती की आज सकाळी काय घडलं आणि आपल्यासोबत ते नाही घडलं याच्याबद्दल सर्वजण जे संतुष्ट व्यक्त करत होते, पण सोबतच जे घडलं त्याच्याबद्दल प्रत्येकाला वाईट देखील वाटत होतं, दिलगिरी देखील वाटत होती. अर्थातच मुंबईकरांच्या या गर्दीपासून सुटका कधी होणार? अजून देखील आपण बघू शकतो ट्रेन या ठिकाणी आलेली आहे, गर्दी आपल्याला दिसून येत आहे. काही लोक जे आहेत अजून देखील दरवाजावर उभे असल्याचे दिसून येत आहेत आणि आपला प्रवास करताना दिसून येत आहेत. अर्थातच मुंबईकरांची गर्दीच्या लोकलमधून सुटका कधी होणार याची वाट मुंबईकरांना आहे. मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News साठी.